लोकांना आपण वनपट्टे देतो आणि वनपट्टे दिल्यानंतर त्यांना आपण काहीच अलाउड करत नव्हतो, शेती अलाउड करत होतो फक्त. आणि म्हणून आता आपण जो निर्णय घेतला तो या कुठल्याच राज्यात झाला नाही. ओरिसाने काही पार्ट घेतला आहे, पण त्याच्यामध्ये आपण त्यांना त्या जमिनीवर घर बांधायला परवानगी देतो. ती परवानगी देत नव्हतो. घर बांधायला परवानगी देतो आहे, गोडाऊन बांधायला परवानगी देतो आहे, त्याच्यानंतर गोठे म्हणजे गाई म्हशींचे गोठे आहे, बकऱ्यांचे आहे, त्याच्यानंतर पोल्ट्री आहे, याचा आपण त्यांना बांधायला आपण परवानगी देतो आहे. आणि त्याचबरोबर आपण विहीर खोदायला परवानगी देतोय, बोर करायला परवानगी देतो आहे, सपाटीकरण करायला देतो आहे, मत्स्य तलाव करायला परवानगी देतो आहे, छोटे छोटे तलाव करायला परवानगी देतो आहे. तर हे एक वेगळं आगळं वेगळं आपण त्यांना योजनांचा लाभ घ्यायला जितक्याही सरकारी योजना आहे कृषीच्या बाबतीमध्ये असलेल्या आणि पशुसंवर्धनशी संबंधित असलेल्या किंवा मग बाकीच्या जलसंधारणाशी संबंधित असलेल्या त्या सर्व योजना आपण त्यांना अलाव करतो. हा एक खूप चांगला निर्णय आहे. त्याच्यामुळे लोक आता घरं बी बांधू शकतील आणि बाकीचं शेतीसाठी व्यवसायासाठी जे जे करतो ते आपण करतो. हा आपण निर्णय सर्वसाधारण 12 एप्रिलच्या कॅबिनेटमध्ये आपण हा निर्णय घेतलेला होता. ते 12 मार्चच्या याच्यात निर्णय घेतलेला होता. तो एक फार चांगला निर्णय त्या अनुषंगानं झालेला लोकांच्या हिताच्या दृष्टीने, आणि तो वन पट्टेवाल्यांना फार म्हणजे फारच चांगला.